thank <laughs> you आज ज्या संख्येत लोक इकडे आहेत आणि ज्या प्रकारे ते आणि आमची जेवढी एक्साइटमेंट आहे ना त्या प्रकारची एक्साइटमेंट मला असं वाटतं की जास्त वाढली कारण की ते सो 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 मच तुमच्यामुळे so, नेहमीच आजचा दिवस मला असं वाटतं की नेहमीच ऑबियसली बोललोय की आम्ही थांबलेलो फिल्मसाठी पण ट्रेलर हा खूप महत्वाचा पार्ट असतो कुठल्याही फिल्मचा कारण की ट्रेलर भरपूर काय सांगत आणि ट्रेलर ऍक्च्युली डिसाइड करत की लोक काय करणार तुमच्या आणि आणि काय बघणार कुठल्या अपेक्षा घेऊन येणार आहेत सो वी आर ऑल्सो व्हेरी इंट्री आम्ही सुद्धा ट्रेलर आता बघणार आहोत आणि आम्ही खूप उत्सुक आहोत की तुमची काय रिॲक्शन देत आहेत आणि थँक्यू अगेन सो मच थँक्स थँकॉ कुठल्याही आर्टिस्टला एकच गोष्ट हवी असते ती म्हणजे मग तुम्ही नाटक करा किंवा फिल्म करा की थिएटर फुल पाहिजे आणि ट्रेलरलाच थिएटर फुल आहे तर मला खात्री आहे की आठ मार्च पासून नक्की जाऊ शकतो आणि ते तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे मी आय माझ्या पोटात गोळा आलाय मला खूप रडू पण येत आहे मला खूप काय काय झालंय पण जस्ट ग्लॅर आणि थँक्यू सो मच की आमच्या प्रोडक्शन टीमने पण एवढे एफर्ट्स घेतले आणि खूप कमी वेळानं असं होतं की प्रत्येक ठिकाणी फक्त कलाकारच दिसतो ॲक्टरच दिसतो पण आज आमची म्युझिकची टीम पण इथे आहे आम आमचा परफॉर्मन्स तो झाला करून पण त्याच्यानंतरचं जे काम आहे त्याच्यामुळे ते म्हणतात ना की फिल्म अजून एका वेगळ्या लेवलला गेले ते डेफिनेटली मला असं वाटतं की आमच्या सगळ्या टीमने ते उत्तम काम केलंय आणि इट्स अ टीम एफर्ट इट्स अ प्रडक्ट विच आर एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ कारण आय एम जस्ट ग्लॅड की आता ट्रेलर येतो आहे आणि आता असं झालं आहे की ट्रेलर झालं आता हे पुढचे सात दिवस काहीच होत नाही काही नाही आता आठ मार्च आलं आहे त्यामुळे जस्ट तू एक्सायटेड अँड इमोशनल काय एकदम आता म्हणाले तसंच खूप खूप काय वाटतंय आनंदही वाटतोय खूप इमोशनली व्हायला झालंय आणि तू म्हणाली जसं आम्ही फायनली फायनली खूप म्हणतोय सो रिलीज वगैरे अनाउन्स व्हायच्या आधी आमचं होतं की कधी येणार कधी येणार कधी येणार आता जेव्हा ते होतंय आहे तर म्हणजे असं विश्वास नाही बसत आहे म्हणजे आता मी खाली बसले होते तेव्हा मला रिअलाईज झालं की आता फिली येतेय फिल्म म्हणजे अजून ते डायजेस्ट नाही झालंय खूप सारे वाटतंय आणि खूप छान वाटतंय ना, मी ना आता मला आठवलं यशवंतराव चव्हाण मध्ये मी आठ वर्षपूर्वी नाटक बघायला आलो होतो आणि तेव्हा मला असं वाटलं होतं की मी मी कधी काम करेन नाटकात मी कधी फिल्म काम करेन पण ना तो प्रवास मला आता हेट झाला की मी तिथे होतो पण तिकडनं मी आज इथे आहे म्हणजे आय वॉन्ट टू थँक समीर सर आमचे डिरेक्टर की ही आय अ फॅन्टॅस्टिक जॉब ऑफ रायटिंग द फिल्म अँड डिरेक्टिंग द फिल्म पण त्याच्यावर जास्त मला जे वाटलं फिल्म पाहून काय स्वतःच कामाचं कौतुक करतो की आमचं असं नाही पण जे कास्टिंग त्यांनी केलंय सो आय थिंक इट इज अ व्हेरी ऍप्ट कास्टिंग आणि त्याच्यामुळे लोकांपर्यंत हा ट्रेलर पोहोचल्यानंतर दे विल गेट मोर इंट्रिक आणि अजून फिल्म त्यांची पाहायची उत्सुकता वाढेल असं मला नक्की वाटतं आणि थ्री थ्री चेअर फॉर अॅग्रेव ब्रिज हे एक नश हे वनबावर Não